नमस्कार, मी विनय हिरे. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, 17 सप्टेंबरचे अतिशय जबरदस्त अपडेट. ज्या पैशांची तुम्ही वाट पाहत होते तर ते पैसे तुम्हाला मिळालेले आहेत. ऑगस्टचा हप्ता तुम्हाला आलेला आहे. आता सप्टेंबरच्या हप्त्याची पण तारीख आली. बघा, सप्टेंबरच्या हप्त्याची तारीख सर्वात मोठी गुड न्यूज सर्व लाडक्या बहिणींसाठी आहे. सप्टेंबरच्या हप्त्याच्या तारखेच्या संदर्भात सर्वात मोठी माहिती, सर्वात महत्त्वाची माहिती आलेली आहे. ती माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, अहवाल सादर केलेला आहे. अहवाल पण ह्या ठिकाणी शासनाला सादर करण्यात आला आहे. आता हा अहवाल कशाचा आहे ते पण आपल्याला समजणार आहे आणि अतिशय जबरदस्त माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत लाडकी बहीण योजनेच्या विषयीची. त्याच्यामुळं महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना विनंती राहील, सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाल तरच तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल. व्हिडिओ जर तुम्ही अपूर्ण पाहिला तर तुम्हाला संपूर्ण माहिती समजणार नाही आहे. त्याच्यासाठी सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर मग बघा, सर्वात अगोदर आपण ह्या ठिकाणी सप्टेंबरच्या हप्त्याच्या तारखेच्या संदर्भात पाहणार आहोत. त्याच्यासोबतच अहवाल जो आहे तो सादर केलेला आहे, त्याच्या संदर्भातची महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. त्याच्यामुळे सर्व महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींना विनंती करतो, लाडक्या बहिणींनो पटापट व्हिडिओ लाईक करू नका, पटापट लाईक करा बरं, सर्वांनी एक लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अतिशय जबरदस्त माहिती पाहणार आहोत. थोडक्यात काय तर आज रोजी आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. चला तर मग लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि आज रोजी आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. बघा, सर्वात महत्त्वाचे अपडेट तुमच्यासमोर आहे लाडकी बहीण योजना. महाराष्ट्र राज्य सरकारने राज्यातील महिलांना अलीकडेच एक मोठी भेट दिली. बघा, सर्वात मोठी भेट सरकारने आता तुम्हाला दिलेली आहे, अलीकडेच दिलेली आहे. गेल्या वर्षी सुरू झालेल्या लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना उशिरा का होईना पण ऑगस्ट महिन्याचा लाभ मिळालेला आहे. ऑगस्टचा हप्ता तुम्हाला 1500 रुपये जमा झालेत, बरोबर. ऑगस्टचे 1500 तुम्हाला जमा झालेत. आता पुढचा महिना आहे तुमचा, पुढचा हप्ता आहे तुमचा सप्टेंबरचा. सप्टेंबर महिना सुरू आहे. आज आपण जर पाहिलं तर 17 सप्टेंबर आहे, म्हणजे जवळपास अर्धा महिना संपलेला आहे. आता जवळपास जर आपण पाहिलं तर 13-14 दिवसांमध्ये पुन्हा एकदा हा महिना त्या ठिकाणी संपतोय आणि तुमचा हप्ता जो आहे तो येण्याचा मार्ग मोकळा होतोय. आता हा हप्ता तुम्हाला त्याच्या अगोदरच म्हणजे त्या अगोदरच मिळणार आहे. त्याच्या संदर्भाची तारीखच आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहायचा आहे. तुम्हाला सांगितलं आहे सुरुवातीलाच, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहाल तरच माहिती समजणार आहे संपूर्ण. ठीक आहे, पुढची अपडेट बघा, जबरदस्त माहिती आहे.
ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याला उशीर होत असल्याने योजना बंद झाली की काय असा प्रश्न उपस्थित होत होता. पण आता राज्य सरकारने ऑगस्ट महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा केलेले आहेत. पाहू शकता बघा, ऑगस्ट महिन्याचा हप्त्याला उशीर झाला असल्याने भरपूर महिला भगिनींचे प्रश्न होते कमेंट बॉक्समध्ये पण, दादा योजना बंद झाली की काय, पैसे येत नाहीत, योजना बंद झाली, अशा पद्धतीचे प्रश्न कमेंट बॉक्समध्ये होते. मी सर्व महिलांना सांगत होतो, लाडक्या बहिणींनो टेन्शन घेऊ नका, 1500 रुपये तुम्हाला येतीलच, तुम्हाला पैसे आलेले आहेत. आता पुन्हा एकदा तुम्हाला पैसे या ठिकाणी येणार आहेत बघा. पण आता राज्य सरकारने ऑगस्ट महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा केलेले आहेत. ऑगस्टचे 1500 रुपये सप्टेंबरमध्ये खात्यात जमा झालेत. बघा, ऑगस्टचे जे पैसे होते 1500 रुपये ते तुम्हाला सप्टेंबरमध्ये आले आहेत. आता योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना पुढील हप्त्याची आतुरता आहे. पुढील हप्ता केव्हा येणार याची आतुरता सर्व लाडक्या बहिणी पाहत आहेत. कारण बघा, पैसे ते शेवटी सर्वांना हवेच असतात आणि सर्वांना त्या ठिकाणी कोणालाही नकोसे वाटणार नाही, त्याच्यामुळे पैसे सर्व महिला भगिनींना हवेच असतात. आता पैसे तुम्हाला सप्टेंबरचे पण येणार आहेत. बघा, ऑगस्टचे पैसे सप्टेंबरमध्ये मिळाले असल्याने आता सप्टेंबरचा पैसे नेमके कधी मिळणार हा प्रश्न उपस्थित होत आहे. दरम्यान याच संदर्भात एक नवीन अपडेट समोर आली आहे. बघा, याच्या संदर्भातची एक नवीन अपडेट समोर आली आहे. खरे तर येत्या काही दिवसांनी नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. बघा, आपण जर पाहिलं तर याच महिन्यामध्ये सप्टेंबरमध्येच नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. घटस्थापनेच्या दिवशी नवरात्र उत्सवाला सुरुवात होईल. यामुळे नवरात्र उत्सवाच्या आधी लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता दिला गेला पाहिजे अशी आशा व्यक्त करण्यात येत आहे. बघा महिला भगिनींनो, तुम्हाला काय वाटतंय, नवरात्रीच्या निमित्ताने 1500 रुपये तुम्हाला आले पाहिजे का? ज्या ज्या महिलांना वाटतंय 1500 रुपये नवरात्रीच्या निमित्ताने आले पाहिजे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. बघा, नवरात्रीच्या निमित्ताने आपण जर पाहिलं असेल तर गरबा वगैरेसाठी तुम्ही दांडिया वगैरे खेळण्यासाठी तुम्ही नवनवीन त्या ठिकाणी ड्रेस घेत असाल, जे काही कपडे असेल ते तुम्ही घेत असाल आणि त्याच्यासाठी तुम्हाला 1500 रुपये हवेत का? कारण सरकार तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे हे पैसे देत असतं, लाडक्या बहिणी तुम्ही आहात त्याच्यामुळे तुम्हाला पैसे मिळतात. आणि तुम्हाला काय वाटतंय की सप्टेंबरमध्ये हे पैसे तुम्हाला मिळाले पाहिजेत का? म्हणजेच बघा, नवरात्र उत्सवाच्या दरम्यानमध्ये तुम्हाला हे पैसे मिळाले पाहिजे का? तुमची मागणी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे, मिळाले पाहिजेत असं कोणकोणत्या महिलांना वाटतंय सप्टेंबरमध्येच नवरात्र उत्सवाच्या निमित्तानेच किंवा नवरात्र उत्सवाच्या आधीच लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता दिला गेला पाहिजे अशी आशा त्या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. तुमची मागणी आहे का? तुम्हाला पण वाटतंय का की सप्टेंबरमध्येच म्हणजेच याच महिन्यामध्ये नवरात्र उत्सवाच्या आधीच लाडक्या बहिणींना जे काही पैसे ते दिले पाहिजे? अशी जर तुमची मागणी असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. पण गेल्या काही महिन्यांचा अनुभव पाहिला असता या महिन्याचे पैसे देखील थोड्या उशिरानेच लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होतील. बघा, गेल्या महिन्यांचे जे काही अनुभव आहेत त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर एक महिना उशिराने पैसे येतात. म्हणजेच काय, जुलैचे पैसे जे आहेत ते ऑगस्टमध्ये, ऑगस्टचे पैसे सप्टेंबरमध्ये, अशा पद्धतीने एक महिना उशिराने पैसे येत आहेत. त्यामुळं यावेळेस पण असेच पैसे उशिराने येतील की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. पण महिला भगिनींची जर मागणी असेल की सप्टेंबरमध्येच नवरात्र उत्सव आहे आणि सणासुदीच्या निमित्तानेच पैसे येत असतात, तर नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने सरकारने पैसे दिले पाहिजे. तुमची मागणी असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. सप्टेंबरचा हप्ता साधारणतः तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात जमा होऊ शकतो. बघा, शक्यता ह्या ठिकाणी आहे की चौथ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये सप्टेंबरचा जो काय हप्ता आहे तो येण्याची शक्यता आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. ठीक आहे, सप्टेंबरचा हप्ता. आता पुढे बघा, जर या महिन्यात पैसे मिळाले नाहीत, बघा जर या महिन्यात पैसे मिळाले नाहीत तर ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात पात्र ठरणाऱ्या लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे वर्ग केले जातील. जर या महिन्यात पैसे आले नाहीत तर ऑक्टोबरच्या पहिल्याच आठवड्यात जेवढ्या महिला पात्र आहेत तेवढ्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग केले जातील. ऑगस्ट महिन्याचे पैसे सप्टेंबरमध्ये मिळालेले आहेत, त्यामुळं सप्टेंबरचा हप्ता लांबणीवर पडण्याची शक्यता नाकारून चालत नाही. पण तरीही मीडिया रिपोर्टमध्ये सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या 2 आठवड्यात किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील असा अंदाज देण्यात आलेला आहे. बघा, एक तर सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा मग ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये पैसे तुम्हाला येण्याची शक्यता आहे. पण याबाबत कोणतीही अधिकृत माहिती अजून आलेली नाही आहे. अधिकृत माहिती कोण देतं? स्वतः महिला व बालविकास विभागाच्या मंत्री माननीय अदितीताई तटकरे स्वतः ट्विट करून, बघा पूर्वीचं ट्विटर आत्ताचं एक्स या समाज माध्यमावर स्वतः त्या माहिती देत असतात. महिला व बालविकास मंत्री माननीय अदितीताई तटकरे स्वतः माहिती देऊन तुम्हाला अपडेट त्या ठिकाणी देत असतात. परंतु सप्टेंबरच्या हप्त्याच्या संदर्भात कोणतीही अधिकृत माहिती अजून समोर आलेली नाही आहे. त्यामुळे सरकार लाडक्या बहिणींच्या खात्यात सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा करणार हे पाहणं उत्सुकतेचं राहणार आहे. या महिन्यात नवरात्र उत्सवाची सुरुवात होणार असल्याने या उत्सवाच्या 10 दिवसांमध्ये कधीही लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता आहे. असे झाल्यास राज्यातील महिलांना नवरात्र उत्सव मोठ्या उत्सवात साजरा करता येणार आहे. बघा, जर नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने तुम्हाला पैसे जर दिले तर नवरात्र उत्सव जो आहे तो लाडक्या बहिणींना मोठ्या उत्सवात त्या ठिकाणी साजरा करता येणार आहे, मोठ्या उत्साहात. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर तुमची मागणी असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आता पुढची जबरदस्त माहिती बघा. पुढची जबरदस्त माहिती तुमच्यासमोर आहे. बघा, मराठवाड्यात बोगस लाडक्या बहिणींची पोलखोल, 1,25,000 लाभार्थ्यांचे लाभ थांबवण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. बघा, अहवाल सुद्धा सादर करण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं असेल तर जवळपास 26,34,000 महिला, 26,34,000 महिला महाराष्ट्रात पूर्ण त्या ठिकाणी होत्या. त्यांची तपासणी त्या ठिकाणी करण्यात आली, फेरपडताळणी करण्यात आली. आता त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये, फक्त मराठवाड्यामध्ये 1,25,000 लाभार्थ्यांचे लाभ थांबवण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. म्हणजेच 1,25,000 महिलांचे पैसे बंद करण्यात येणार आहेत. 65 वर्षावरील असून 40,000 महिला अपात्र करण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. बघा, काही महिला 65 वर्षावरून आहेत, त्याच्यामुळे त्यांचे जे काही 40,000 महिला आहेत त्यांची त्या ठिकाणी लाभ जो आहे तो बंद करण्याची शिफारस करण्यात आली किंवा अपात्र करण्याची शिफारससुद्धा करण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीची संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.